Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
रशियाची राजधानी मास्को येथील पुतळ्याचे अनावरण डॉक्टर साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांच्या झाल्यानंतर आई तुळजाभवानीचे नगरीमध्ये तुळजापूर पावन नगरीमध्ये जल्लोषात साजरी करण्यात आला. मिठाई वाटप व फटाक्यांची आतिषबाजी करत कार्यक्रम संपन्न. आयोजक लहुजी स्वराज्य सेना संस्थापक अध्यक्ष सोमनाथ भाऊ कांबळे, युवा नेते गोरख भाऊ पारदे तसेच युवा नेते धनंजय भाऊ डावरे, जयाजी भाऊ क्षीरसागर, भीमन्ना सामाजिक संघटनेचे संस्थापक अध्यक्ष सुरेश अप्पा भिसे, तुळजापूर नगरीचे नगरसेवक किशोर भाऊ साठे, बीजेपी युवा नेते सागर पारडे व तसेच अविनाश रसाळ, तानाजी भाऊ कांबळे, गोविंद हजारे, संदीप शिरसाट, महेश खंदारे, विशाल भाऊ कांबळे, नितीन बाबरे, शिवा सातपुते, प्रेम कांबळे, सुरेश क्षीरसागर, अनिल पारधे, अमोल भाऊ कदम, भैया कदम व अनेक समाजबांधव उपस्थित होते व तुळजापूर नगरीचे पोलीस स्टेशन वरिष्ठ पी I Adinath Kashid साहेब यांनीही उपस्थिती लावली होती. प्रवीण राठोड व सागर सौजले चौगले, कॅमेरामॅन Vishwa twenty four news, जिल्हा संपादक, osmanabad.
आपल्या पुतळ्याचं अनावरण केलेलं आहे, त्याबद्दल आपण रशिया या देशाचे मानव तेवढे आभार करते. आणि आपल्याला अशी खंत वाटते की बाबा रशियासारख्या देशाने अण्णाभाऊ साठे यांचं क- साहित्याची दखल घेऊन त्यांनी त्यांच्या राजधानी इथे पुतळ्याचे अनावरण केले. तसेच आपल्या देशामध्ये, महाराष्ट्रामध्ये आमच्या समाजाची एकच मागणी आहे की जिथे जिल्ह्या जिल्ह्या ठिकाणी आमचा समाज मोठ्या प्रमाणात आहे त्या त्या ठिकाणी लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचा पुतळाचे अनावरण करावे.
खाली उभा तर खाली उभा.
आता ह्या सरकारला एवढीच विनंती करण्यात येते की आम्ही मागणी केल्याप्रमाणे उस्मानाबाद शहरामध्ये व तुळजापूर शहरामध्ये लवकरात लवकर लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचा पुतळा बसवून मातंग समाजाला एक प्रकारे न्याय देण्याचंच काम करावं ही विनंती करतो आणि राणादादाच्या माध्यमातून आपल्या इथं पुतळाही होईल अशी आशा करतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
रशिया येथील राजधानी मास्को या ठिकाणी लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा पुतळा अनावर होत आहे. खरं तर देवेंद्र फडणवीसच्या सरकारचं खरंच आभार मानले पाहिजे, कारण की जिथं जिथं ज्या ज्या वेळेस बीजेपी सरकार आहे त्या त्यावेळेस मातंग समाजाला खरा न्याय मिळाला आहे असं आम्ही गर्वानं सांगू शकतो. कारण की लहुजी वस्ताद स्मारक असेल पुणे शहरासारख्या ठिकाणी व मुंबईच्या ठिकाणी चिरागनगर येथील राहत्या घरी अण्णाभाऊ साठेंच्या या सरकारने खरं तर एवढं मनावर घेतलंय मातंग समाजाचं की जिथं जिथं आतापर्यंत मातंग
केला झूम केलाय.
साहित्यरत्न लोक.
अण्णाभाऊ साठे यांच्या साहित्याची दखल मास्को या त्यांच्या राजधानीमध्ये आज लोकशाहीर अण्णाभाऊ साठे पुतळ्याचे व तैलचित्राचे अनावरण आपल्या राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या उपस्थितीमध्ये व आपले केंद्रीय मंत्री आणि सभागृहाचे नेते.
आम्ही त्याच्याबद्दल सर्वच नेते मंडळी आलेत, सर्व संघटना प्रमुख, सर्वच कार्यकर्ते आलेत, त्यांचा मनापासून आभार मानतो आणि थांबतो. जय लहुजी.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.